नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये पारूचा फोन वाजतो. दोघी पण म्हणतात आदित्य. दामिनी म्हणते स्पीकरवर टाक. दिशा बोलते हाय आदित्य, दिशा हिअर. अरे काय झालं, तू पारूच्या फोनवर फोन केलास? माझ्याशी बोलायचं होतं का? माझ्या फोनला तर व्यवस्थित रेंज आहे. काय बोल ना, माझ्याकडे काही काम होतं का? हां बोल ना. आदित्य विचारतो पारू कुठे आहे? ती म्हणते अरे ती फोटोशूटसाठी तयार होते आणि तुला माहिती आहे का यासाठी ती खूप एक्सायटेड आहे. बरं एवढी महत्त्वाची मीटिंग सोडून तू एका सर्वंटला फोन करतोस, इतका इंटरेस्ट काय झालं आदित्य? आदित्य म्हणतो पारूने आईला फोन केला होता, शूटमध्ये काही प्रॉब्लेम आहे का? दिशा बोलते नो वे आदित्य, मी येत असताना प्रॉब्लेम कधीच नाही. आदित्य म्हणतो नाही नाही, पारू अशा छोट्या मोठ्या कारणासाठी फोन नाही करणार. खरंच तिकडे काही प्रॉब्लेम नाही ना? का केला होता पारूने फोन? दिशा म्हणते हो रे, अगदी बरोबर आहे तुझं, खूप गोड मुलगी आहे. पण आदित्य तिचा माझ्यावर विश्वास नाही आहे रे, त्यामुळे तिला एकदा क्रॉस चेक करायचं होतं, सासूममची परमिशन घ्यायची होती, त्यामुळे तिने सासूममला फोन केला होता. तुला तर माहिती आहे किती इमोशनल नाटकं करते ती. ठीक आहे, फोटोशूट झालं की तुला फोन करायला सांगते, चल बाय. तर तो दिशा पण दिशा फोन ठेवते. आता मात्र त्याला संशय येतो. सावित्री कामं सांगत असते, तेवढ्या दिशा आणि दामिनी जातात. दिशा म्हणते काय गे सावित्री, तू इथली इन्चार्ज आहे ना, तर एक गोष्ट लक्षात ठेवायचं, इथे काय चाललं ना ते बाहेर पडू द्यायचं नाही, म्हणजे आदित्य आणि सासूममला काहीच कळू द्यायचं नाही आणि काही चुकून कळालं ना एकेकाला हाकलून देईल. आता ती सावित्रीला बरंच काही बोलते, तिला पण संशय येतो. दामिनी म्हणते दिशा ह्या फोटोचं काय करणार तू? दिशा म्हणते व्हायरल, म्हणजे त्या पारूला तोंड दाखवायला जागाच नाही राहिली पाहिजे आणि त्यानंतर एका कंपनीला प्रोडक्टसाठी देणार. तिचे असे धिंदवडे काढणार ना सासूमाम तिला स्वतःहून काढून टाकतील. पण पारू काय आवरत नाही. दिशा जाते म्हणते हे काय तुझं, तू अजून आवरलं का नाही? चुटकी वाजवत म्हणते तुझी नाटकं आता बंद करायची हां, तू एक फालतू ब्रँड अँबॅसिडर आहे, तुझं हे काम आहे, आमच्यावर उपकार करत नाही आहेस तू. सगळी तयारी झाली आणि अख्खे युनिट तुझी वाट बघतंय, आम्हाला उशीर होतोय, तुझे नखरे सोड आणि चल. पारू म्हणते दामिनी मॅडम मी हात जोडते, अशी छोटी कापडं घालून चार चौघात नेऊन माझी फजिती करू नका, मला नाही जमणार, मी विनंती करते. दामिनी म्हणते बास, याचा काहीच उपयोग होणार नाही. आणि पारू कसं आहे ना, आपल्या दोघींचा एक हिशोब बाकी आहे, आठवतं तुझी मेहंदी, तो मेहंदीचा डाग, माझा गाल, तुला आठवतं मी सगळ्यांसमोर स्वतःच्या कानाखाली मारून घेतली होती आणि तेच मेहंदीचे शिक्के घेऊन मी सगळीकडे मिरत होते. आता पारूला आठवतं. दामिनी म्हणते उलट आम्ही तुझे छान छान फोटो काढणार आणि तुला प्रसिद्धी मिळवून देणार. आणि पारू, तुझं हे फोटोशूट एकदा का व्हायरल झालं, चुटकी वाजवत म्हणते, ही अशा अशा ऑफर येतील कंपनीमधून. आता दिशा दामिनीला बाजूला करते आणि ती समजवते. पारू निघून जाते. दामिनी म्हणते, ही दिशा पारूसोबत किती गोड बोलत होती, आता या दामिनीला तिच्यापासून जपून राहायला हवं. इकडे आदित्य आणि प्रीतूचं काम चालू असतं. पारू आतून येते, पण ते अंगावर घेऊन. तिला असं बघून सगळेच हसायला लागतात. दिशा म्हणते, पारू इकडे. पारूने हिल्स घातल्यामुळे तिला नीट चालता पण येत नाही. तिची अवस्था बघून दिशा आणि दामिनी हसायला लागतात. शाळेबद्दल मीटिंग चालू असते. एक क्लायंट प्रश्न विचारतो. प्रीतू गोंधळून जातो, पण प्रिया मात्र प्रीतूच्या नावाखाली छान उत्तर देते. आता जसे प्रीतमचे सगळे मुद्दे अशा पद्धतीने ती समोर मांडत असते. सगळेच इम्प्रेस होतात, पण आदित्य मात्र पारूचा विचार करत असतो. दिशा असं कुठलं फोटोशूट करते ज्याने पारूला कसं तरी वाटतंय. पारू काही प्रॉब्लेममध्ये नसेल ना? दिशा सगळ्यांसमोर म्हणते, पारू अशी काय चादर गुंडवून आली, तू आतमध्ये काही घातलं नाही का? आणि तोंडाला हात लावून दामिनी आणि ती खूप हसायला लागतात. त्यांच्याबरोबर सगळे हसतात, पण सावित्रीला मात्र खूप कसं तरी वाटतं. दामिनी म्हणते, दिशा ऐक ना, तू ह्या पारूचं फोटोशूट असं चादर गुंडाळून करणार? आता दोघी पारूची खूप थट्टा करतात. दिशा म्हणते, पारू चादर काढ. पारू म्हणते, मी नाही काढणार. दिशा म्हणते, ओ गॉड, ड्रामेबाज, तू इथे बसशील का? आणि मेकअप मनला म्हणते, हिचा मेकअप बघता का जरा? तो पारूकडे येते. पारू लांब लांब जाते. आता मात्र दिशा आणि दामिनी खूप खालच्या थराला जातात. दिशा म्हणते, तू असं नाही ऐकणार, चादर काढ, आणि चादर हिसकून घेते. आता मात्र पारूवर सगळ्यांच्या खूप विचित्र नजरा पडतात. पारू सगळ्यांकडे बघते आणि नजर ओळखते. एकजण तर लगेच फोटो काढायला लागतो. आता पारू तोंड झाकून खूप रडायला लागते. घरातील सगळेच कामगार खूप लज्जित होतात, पण दामिनी मात्र मोठमोठ्याने हसत असते. आता पारू पळते आणि पडद्यामागे लपते. दामिनी हसत म्हणते, अगं पारू, आता आपण लपाछपी खेळायची का? पकडू मी तुला, पकडू यू. यावर दिशा आणि दामिनी पडू पडू हसायला लागतात. पारू म्हणते, देवा, कुठल्या चुकीची एवढी मोठी शिक्षा देतोस रे? दिवेने फोटोशूटसाठी मला अशी कशी कापडं दिली? नको रे एवढी मोठी शिक्षा देऊ. दिशा जाऊन म्हणते, पारू चल बाहेर चल. पारू नाही म्हणते. आता दिशा तिला ओढतच आणते आणि मोठ्याने ओरडते, थांब इथे, सासूमामीने डोक्यावर चढवलं म्हणून तुला खूप माज आलाय ना? आज मी तुझी ब्रँड एम्बेसिडर व्हायची हौसच जिरून टाकते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.